संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या संगमनेर विधानसभेच्या निवडणुकीत ज्यांनी अतिशय वेगळ्या रीतीनं विजय या ठिकाणी संपादन केला असे अमोलजी खताळ साहेब आपल्या सोबत आहेत, ज्यांनी एक भावी मुख्यमंत्र्यांचा पराभव करून या ठिकाणी आज त्यांनी शिर्डी साईबाबांचं दर्शन घेतलं, त्यांची आपण बातचीत करतोय. दादा नमस्कार, तुमचं पहिल्यांदा अं, मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
नमस्ते.
कशी निवडणूक होती, काय वाटलं आज साईबाबांचं दर्शन घेतलं, काय सांगा?
निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमची संगमनेरची झाली, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. जनतेने हातात घेतल्यामुळं आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, संगमनेरातील मतदारांना विश्वास होता का परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे आणि माझे नेते नामदार Radhakrishna Vikhe Patil असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई असतील, यांना सुद्धा विश्वास होता का संगमनेरमध्ये यावेळेस ज्या पद्धतीने मागील अडीच वर्षामध्ये विखे पाटलांनी निधी दिला होता, काम केलं होतं, त्यामुळं आम्हाला खात्री होती का संगमनेरमध्ये आपण परिवर्तन करू आणि निवडणूक आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने राहील. आज निकालानंतर पहिल्यांदाच शिर्डी, यापूर्वी बऱ्याच वेळेस आलो, परंतु त्यावेळेस एक सामान्य माणूस म्हणून आलो होतो. आज पहिल्यांदा आमदार म्हणून साईबाबांच्या दर्शनासाठी आलो होतो. साईबाबांचे दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन खूप आनंद झाला.
दादा, वाटलं होतं आपण आमदार व्हाल म्हणून असं?
निश्चित ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली, माझ्या मागे ज्यावेळेस eknath shinde साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि माझे जे दैवत मी त्यांना समजतो आमदार Radhakrishna Vikhe Patil, सुजयदादा असतील आणि शालिनीताई असतील, यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला होता, त्यामुळे मला आणि जनतेनी, मायबाप जनतेने जी संगमनेराच्या गेल्या काही दिवसापासून, वर्षापासून जे प्रेम दाखवलं होतं, तो मला विजयाची खात्री होती. मी पहिल्या दिवसापासून ज्या ज्या भागात प्रचारासाठी जात होतो त्यावेळेस मी सांगत होतो आपला विजय हा दहा ते पंधरा हजार मतामध्ये निश्चित होणार आणि माझ्या मायबाप जनतेने ते सिद्ध करून दाखवलं.
मायबाप जनतेने आपल्याला मत दिले, पहिलं कुठले कुठले कामं आपले असतील नेमकं ते?
नाही, पहिला जो संगमनेरचा चाळीस वर्षापासून प्रलंबित ठेवण्यात आलेला पाण्याचा जो तळेगाव भागातला, तळेगाव निमोण भागातला, साकूरपठार भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याला प्रथम माझं प्राधान्य. नंतर आरोग्याचा आहे. आज आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये युवकांची मोठी संख्या आहे, तरुणांची मोठी संख्या आहे, परंतु आज रोजगाराचा मोठा प्रश्न तिथे निर्माण झाला आहे. तर आज शिर्डीसारख्या ठिकाणी बघितल्यानंतर आमदार राधाकृष्ण विखे पाटलांनी ज्या पद्धतीने विकास केला आहे, ज्या पद्धतीने आज मोठ्या कंपन्या येत आहे, रोजगार उपलब्ध होतोय, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये सुद्धा मला भविष्यामध्ये मोठ्या कंपन्या आणून तरुणांना रोजगार देण्याचा माझा प्रयत्न राहील.
नक्कीच आपल्यासोबत होते अमोलजी खताळ साहेब. अतिशय वेगळ्या रीतीने निवडणूक हाताळली आणि माणसांच्या मनामनामध्ये आपलं निर्माण घर केलं. विखे पाटलांचं नियंत्रण असेल, विखे पाटलांचं चाणक्यतेचे जे राजकारण असेल ते अतिशय सफल झालेलं दिसतंय.